भद्रावतीमध्ये सापडलेल्या प्राचीन जैन अवशेषांमुळे शहराच्या ऐतिहासिक महत्त्वात एक नवीन आयाम भर पडेल. खासदार प्रतिभाताई धानोरकर जेव्हा वरोरा तहसीलमधील मांढेळी येथे चातुर्मास पूर्ण करणारे जैन भिक्षू श्री प्रशमरत विजयजी महाराज यांना भेटण्यासाठी भद्रावती येथे आल्या, तेव्हा भिक्षूने त्यांना शहरातील प्राचीन जैन अवशेषांच्या अलीकडच्या शोधाची माहिती दिली. भिक्षूने स्पष्ट केले की ज्याप्रमाणे मथुरा, कौशांबी, राजगीर, नालंदा, अयोध्या आणि वाराणसी यासारख्या ऐतिहासिक शहरांमध्ये शतकानुशतके जुनी जैन मंदिरे, ढिगारे आणि उत्खनन सापडले आहेत, त्याचप्रमाणे आता भद्रावतीमध्येही अशीच एक घटना समोर आली आहे. किल्ला वार्डमधील बंगाली कॅम्प रोडवरील एका भूखंडात प्राचीन अवशेष सापडले आहेत. उत्खननादरम्यान एका जैन तीर्थंकरांची एक खंडित मूर्ती सापडली, जी अंदाजे अकराशे ते तेराशे वर्षे जुनी आहे. दोन खंडित यक्ष शिल्पे देखील सापडली, जी अंदाजे आठशे ते बाराशे वर्षे जुनी आहेत. याशिवाय त्या ठिकाणी इतरही अनेक तुकड्यांचे अवशेष सापडले. जवळच एक मोठा ढिगारा आहे, ज्यामध्ये आणखी अखंड अवशेष सापडण्याची अपेक्षा आहे. बामुनिश्री यांनी सांगितले की गुजरातमधील उमटा गावात अशाच ढिगाऱ्यातून असंख्य मूर्ती आणि एक मोठे मंदिर सापडले आहे. जर भद्रावतीतील या ढिगाऱ्याचे पद्धतशीर उत्खनन करून प्राचीन अवशेष सापडले तर भद्रावतीला राष्ट्रीय ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणूनही मान्यता मिळू शकेल. यामुळे संत, यात्रेकरू आणि पर्यटकांचा ओघ वाढेल. मुनिश्री यांनी सर्व भाविकांची इच्छा व्यक्त केली की ही भूमी संरक्षित असावी. यावेळी खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी आश्वासन दिले की आम्ही तीर्थस्थळासाठी आवश्यक असलेली प्रत्येक सेवा निश्चितपणे देऊ. चर्चेदरम्यान जैन श्वेतांबर तीर्थमंडळ भद्रावतीचे विश्वस्त अमोलजी मुथा, जैन समुदायाचे संतोषजी गोलछा आणि शैलेश कोठारी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.